असं ते कितीतरी वर्षानंतर तो आला घराकडे.
मग ना ना ना, मी फोनच घेतला नाही.
लवटे सर येतात आता.
होय काय?
एक मिनिटात येतात. लवटे सरांचा फोन आला होता, तू काय शाल बिल घेऊ नको, मी शाल स्वीकारत नाही कधी.
बरं. होय काय? मग गुच्छ देतो तुम्हाला.
होय.
तुम्हाला पर्याय भरपूर आहेत आपल्याकडे.
एकनाथ पाटील सर गेले.
एकनाथ गेला, त्यातनं गेलता तो.
हो, मी तेच बघितलं.
मोबाईल आणला नाही मी.
अकादमीचा पुरस्कार आहे आणि या पुस्तकामध्ये नेमकं काय आहे, कादंबरीत काय आहे?
पहिली प्रतिक्रिया म्हणजे मला आनंद आहेच. तो कोणत्याही माणसाला होणं साहजिक आहे. सर्जनशील जे आपण काम करतो त्याला कोणतरी मान्यता देते, त्याबद्दल आनंद होतोच. आणि मला असं वाटतं की मी ह्या कादंबरीमध्ये जे विस्थापितांचं जगणं मांडलं आहे त्याची नोंद देशपातळीवर घेतली गेलेली आहे, त्याचा मला आनंद आहे. रिंगाण ही कादंबरी आपण मानवाच्या उत्क्रांतीचा आपण नेहमी विचार करत गेलो. नवउत्क्रांतवाद जो आताचा येतो आहे आपल्याकडं, त्याच्याबद्दल आपल्याला काहीतरी ह्यामध्ये तुम्हाला दिसेल की तिथली जी म्हैस आहे ती म्हैस रानटी होती, ती माणसाळी, परत माणसाळलेली म्हणजे पाळीव झाली, परत पाळीवची परत रानटी होते. तसंच माणसाचं आपण आदिमानव म्हणून इथं जगणं सुरू केलं, नंतर आपण आता आधुनिक झालो, आता परत आपण आदिमानवाकडे जाऊ की काय, परत आपण निसर्गाकडे जाऊ का काय, अशा पद्धतीचा एक रिव्हर्स आपला येऊ शकतो. आणि संशोधक शोधक असं म्हणतायत, काही थेसिस असे सांगतायत की प्रत्येक इथल्या प्राणीजाताच्या मेंदूमध्ये अशी एक व्यवस्था आहे की मूळ स्वरूप तो मेंदू धारण करतो आणि इथलं तगून राहायचं असेल तर तो आपल्या ह्याच्यामध्ये बदल करण्याची क्षमता कायमपणे टिकून आहे आणि त्याच्यावरही भाष्य करते. असं एक मिथकीय स्वरूपामध्ये, रूपकाच्या स्वरूपामध्ये ही कादंबरी सांगते.